साधू कथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 1. प्रथम दिने गुरुदर्शन. महाविद्यालयात शिक्षण घेणारे दोन युवक. एकाची मनोभूमी संत सहवास आणि गुरुचरित्राच्या पारायणामुळे अगोदरच तयार झालेली. त्यात त्याच्या मित्राने श्री गुलाबराव महाराजांच्या गुणानुवादांचे बीजारोपण केले. फक्त पर्जन्याचीच वाट होती. तो योग अनायासे जुळून आला. श्री गुलाबराव महाराजांचा मुक्काम नागपूरला आहे हे कळल्यामुळे दोघेही मित्र सायंकाळच्या सुमारास त्यांच्या भेटीसाठी गेले. परंतु महाराजांचे सारे अघटितच होते. ते तोंडावरून पांघरूण घेऊन निजले होते. त्यांच्या उठण्याची प्रतीक्षा करीत दोघेही मित्र तेथेच चटईवर बसून राहिले. अंधार झाल्यामुळे कोणीतरी खोलीत दिवा आणून ठेवला. रात्रीचा पहिला प्रहर संपला, पण महाराज उठले नाहीत. भेटीची ओढ कितपत आहे हे पाहण्यासाठी जणू त्यांनी निद्रेचे पांघरूण घेतले होते. दोघांचीही आतुरता कायम होती, ती कमी झाली नाही. रात्रीच्या शांततेत 12चे ठोके स्पष्टपणे ऐकू आले आणि महाराज जागे झाले. या दोघांकडे लक्ष न देता स्नान, पूजा आदी कार्यक्रम सुरू झाले. 2-2.5 तास निघून गेले, पण परमार्थाची खरी तळमळ लागलेले तृषार्त चातक महाराजांच्या उपदेशामृत वर्षावाची तितक्याच आतुरतेने वाट बघत होते. महाराजांनी त्यांना जवळ बोलावले, क्षेमकुशल विचारले आणि वचनामृताचा वर्षाव केला. दोघेही तृप्त झाले. अरुणोदय झाला आणि रात्र सरून गेली. एका अनामिक चैतन्याचा सळसळाट रोमारोमांतून झाला. दोघेही घरी परत गेले. सर्व लौकिक व्यवहार सुरू झाले, परंतु महाराजांच्या भेटीसाठी मन तळमळू लागले. अभ्यास, कामधंदा काही सुचेना. घायल की गती घायल जाने. पुढे मित्राकडून वाठोडा येथे कात्यायनी सुरू झाल्याचे कळले.
दोघेही तातडीने तिथे गेले. श्री गुरूंचे दर्शन झाले. कात्यायनी व्रताच्या सोहळ्याचे 3-4 दिवस संतसंगतीत कसे निघून गेले ते कळलेही नाही. काला संपल्यानंतर गावाला परत जाण्याची वेळ आली. कॉलेजची परीक्षा होती. वडिलांचा धाक होता म्हणून जाणे आवश्यक होते. अंतःकरणात मात्र आपली पूर्वपातके आज उगवली म्हणूनच गुरुमाऊलीचा सहवास अंतरणार असे वाटले. परंतु निरोप घेण्यासाठी ते महाराजांच्या जवळ आले व म्हणाले, महाराज, आम्ही आता घरी परत जातो. जाता तर जा, मला काय विचारता? असे म्हणून महाराजांनी उदासीनता दाखवली. परंतु ते कठोर शब्द ऐकताच डोळ्यांतून एकदम घळघळ अश्रू वाहू लागले. हुंदके आवरेनासे झाले. झाली तेवढी परीक्षा पुरे असे म्हणून महाराजांनी नारायण पंडिताला आपल्या मिठीत घेतले. प्रेमळपणे दोन्ही स्वये गेले विरोनी. अशीच स्थिती झाली. हीच खरी गुरुपूजा झाली. पुढे नारायण पंडितांनी घरदार शिक्षण सोडून दिले आणि महाराजांच्या सेवेत अहोरात्र राहिले. शेवटी गुलाबराव महाराजांनी मी पंडिताला वश झालो असे उद्गार काढले. खऱ्या गुरुपुत्राला याहून अधिक काय हवे असते? प्रकरण 2. पंचलतिकेच्या मंदिरी वासुदेवांचा थाट. चिन्मय चैतन्याचं हळुवार पूजन, प्रिय आणि कोमळ, सुरेख आणि विमळ, सुबाहू आणि सुनीळ, जे स्निग्ध सोज्वळ आलिंगिनी. नयनकटाक्षी सुसाळ, जे चुंबनापेक्षाही रसाळ, तारकत्वे विशाळ, चैतन्यभरीत. ज्ञानदेवांची कन्या गोपी पंचलतिकेनं आपल्या कोमल करांनी हळुवारपणे पूजलेलं श्रीकृष्णाचं वीतभर उंचीचं सुरेख मूर्तिमंत चैतन्य. रेशमी पितांबर, भरजरी अंगरखा, खांद्यावर मोत्यांची झाल, गळ्यात हिऱ्या माणकाचे अलंकार, रत्नजडित सुवर्णाचा मुकुट, त्यावर सुरेख मोराचं पीस, हातात वेणू.
ध्यानातलं रूप प्रत्यक्ष उमटलेलं, साकार झालेलं, पूजा सुरू झालेली. सिंहासनावरून मूर्ती तामणात घ्यावी. हळुवार हातांनी एक एक वस्त्र काढावं. आवाज नसावा की धसमुसळेपणा नसावा. दही दुधानं स्नान घालावं. साखरेनं अंग चोळावं. साखर कशी, तर अंगाला खुपणार नाही अशी, अगदी बारीक पिठी केलेली. नंतर हळद लावावी. गरम पाण्यानं स्नान घालावं. मऊ वस्त्रानं अंग प्रत्यंग हळूच टिपून घ्यावं. अत्तर लावावं. त्याचा घमघमाट सुटावा. वस्त्रे नेसवावी. कपाळावर केशरी गंध लावावं. कस्तुरीचा टिळा रेखावा. डोळ्यांत काजळ भरावं. मोगरी फुलांचा हार घालावा. त्यावर गुलाबाचं टवटवीत फूल ठेवावं. शोभा अधिकच वाढावी अशा सगुणाकार कोवळ्या विग्रहाला गरमागरम खिचडी, बदामाचं दूध, मेवा, मिठाई इत्यादी उत्तम पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रसन्न वातावरणातील पूजा पहावी अन डोळ्यांचं पारणं फिटावं. सात्विकता उचंबळून यावी. सात्विकांसी पान्हा फुटे ही स्थिती प्रत्यक्ष पहावी आणि आपणही अनुभवावी. अशा रीतीने पूजाविधीत उणीव भासू न देणारे गुलाबराव महाराजांचे शिष्यवर बाबाजी महाराज पंडित या सत्पुरुषांचं जीवन मात्र भोगापासून दूर. पुढ्यात आलेले सारे उपभोगाचे सुखभोग आत्मचैतन्याला परमप्रेमाने साकार झालेल्या गोपी मनरंजन चैतन्य विग्रहाला सतत अर्पण करीत असावं आणि आपण मात्र खडतर वैराग्याचं तप आचरित राहावं. केवढा हा विरोधाभास! हा विरोधाभास पाहताना मनात येतं की मूळ परमतत्व निर्गुण निराकार ना, मग बाह्य उपचारांचा सोस कशाला? पण ही शंकाच अयोग्य. पडिले वळण इंद्रिया सकळा. प्रथम इंद्रियांना नंतर मनाला वळण लावण्यासाठी सगुण उपासनेची गरज असते. ही सगुणाची उपासना दोन प्रकारची. एक प्रतिकोपासना आणि अवतारोपासना. प्रतिकोपासनेत अब्रह्म वस्तूचे ठिकाण ब्रह्मभावना करणे.
1. प्रतिकोपासना आणि 2. अवतारोपासना. प्रतिकोपासनेत अब्रह्म वस्तूचे ठिकाणी ब्रह्मभावना करणे ही अद्वैत ज्ञानानंतर सुटून जाते. परंतु अवतारोपासनेतील उपास्य असलेला अवतार विग्रह सच्चिदानंदघन आणि वस्तुतंत्र असतो. तेथे केवळ तन्मय होण्याचीच गरज असते, ब्रह्मभावना करण्याची जरूर नसते. उपासना पूर्ण झाली की भगवान स्वतःच अद्वैत ज्ञान प्रदान करतात. भक्त अनुभवतो, चराचरात मी व्यापून आहे, किंबहुना चराचर आपण जाहलं आहे, असा निर्गुणाचा व्यापक साक्षात्कार होतो. निर्गुणाचा अन्वय पूर्ण होतो, पण भक्ती मात्र कायमच राहते. अद्वैत ज्ञानानंतर सगुणाचा एकदेशीय वाटणारा साक्षात्कार व्यापक होतो, पण उपासना सुटत नाही, ती कायमच राहते, दिसते, पण ती उपासना पराभक्तीत परिणत पावते. भगवान व्यास म्हणतात, आत्मस्वरूपात रममाण असलेले मुनी देखील सगुण विग्रहाची अहेतुक भक्ती करतात. स्वभाव भजन हरे. या अवतारोपासनेत निर्गुणोपासनेपेक्षा कष्ट कमी असतात, पण फळ मात्र सारखेच असते, एकच असते. वैराग्याची जरूर दोन्ही ठिकाणी सारखीच, पण ते मिळवण्याच्या रीती वेगवेगळ्या. निर्गुणोपासनेत सर्व भोगांचा त्याग प्रत्यक्ष करावा लागतो, तेव्हा मन निर्गुणात स्थिर होते. उलट सगुणोपासनेत मिळविता येतील ते सारे भोग मिळवून ते आपल्या उपास्याला अर्पण करायचे असतात. पहिल्यात वैराग्य अंगी बाणविताना कष्ट होतात, पण पतनाचे भयही कायमचे असते. भोग अनायासे मिळाले तर पतनही होते. विश्वामित्रांची कथा प्रसिद्ध आहे. उलट भक्तीत मात्र नवे नवे भोग मिळवून ते भगवंताला कसे अर्पण करता येतील याचीच ओढ लागली असते. संसारात राहूनही मन अलिप्त होत जाते. जसे कोणताही खाण्याचा पदार्थ आई मुलाला प्रथम देते आणि मुलाच्या सुखाने ती सुखी होते, तसेच भक्तांचे. भक्त भगवंताला भोग अर्पण करतात आणि त्याच्या सुखाने आपण सुखी होतात. हेच तत्सुख सुखित्व.
शूराची परीक्षा रणांगणात होते, तशी ज्ञानियाची परीक्षा संसारात होते. ज्ञानमार्गी किंवा योगी विषयांच्या भयाने संसारापासून दूर जातात, तर भक्त संसारात राहूनही वैराग्यसंपन्न असतात. चिखलात राहतात पण कमळासारखे ते भोगापासून अलिप्त होतात. भक्तांना आवडणारे भोग भगवत दर्पण कसे होतात याचे वर्णन श्री एकनाथांनी बोबड्याच्या अभंगात सुरेख केले आहे. गोकुळातील एका लहानग्या गोपाळाला त्याच्या आईने कढी वाढली. त्याला ती खूप आवडली. त्या क्षणी त्याला कृष्णाची आठवण आली. तो तसाच धावला, पण मुखातून घशात ती कढी काही उतरेना. मुखामुखी मेळणी झाली अन कृष्णाला कढी अर्पण केली अन म्हणाला, गुय तूप घालूनी बहु गोड केली. मी कढीचा घोट घेतला अन तुझी आठवण आली. पळता भुई थोडी झाली, धावत धावत आलो. अशा रीतीने प्रेमात न्हायलेल्या भक्तांच्या मालिकेत मुखातून कढी आणणारा गोपाळ, रामाला उष्टी बोरे देणारी शबरी, रामदासांना मुखरूपी खलातून वेडा कुटून देणारा भोलाराम, या सर्वांची जातकुळी एकच. भक्तीच्या प्रेमरंगात रंगलेली ही मंडळी. या जातकुळीत प्रवेश हवा ना, तर उपास्यासंबंधी कोमल भावना जपायला हवी. देवाच्या मूर्ती चिंच रांगोळीने खसाखसा घासणे, उद्वार्चन करणे, ग्रहणाच्या वेळी थंड पाण्यात बुडवून ठेवणे, नैवेद्याची चिंता न करणे, देव काय सर्वत्र भरला आहे, त्याला भूक, थंडी, वाऱ्याचा त्रास थोडीच होतो, अशी कठोर भावना असणे आणि स्वतः मात्र सर्व भोग आपणच भोगणे, हे सारे उपासना तत्वाच्या अगदी विरुद्ध आहे. कठोरता हवी ती स्वतःच्या ठिकाणी आणि कोमलता हवी ती उपास्याच्या ठिकाणी. अशी आहे भावभक्तीच्या प्रेमरंगात रंगून जाण्याची रीत.
श्री बाबाजी महाराजांनी प्रिय आणि कोमळ, सुरेख आणि विमळ, सुबाहू आणि सुनीळ, स्निग्ध आणि सोज्वळ अशी लीला विग्रहाची केलेली पूजा. डोळे भरून पाहण्याचं परमभाग्य लाभलं, त्याची ही परमसुखद आठवण. पुराणेतिहास भगवतचरित्रे श्रवण कीर्तनादी साधने विचित्रे ते भेटता सुगुण सत्पात्रे भगवत्सगुण चित्रे चित्ती येती. त्यातूनही प्रिय आणि कोमळ, सुरेख आणि विमळ, सुबाहू आणि सुनीळ, जे स्निग्ध सोज्वळ अलिंगिनी, जे चुंबनापेक्षा रसाळ, तारकत्वे विशाळ, चैतन्यभरीत ऐसे एक घेऊनी त्रिशुद्धी, प्रेमे तारक ब्रह्मबुद्धी, उपासिजे ते एकाग्रसी. प्रकरण 2 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.